ती जागा वक्फ बोर्डाची नाही, आमच्या अशिलाची नाहक बदनामी केल्याबद्दल अब्रुनुकसानीचा दावा ठोकणार, ॲडव्होकेट अकबर शेख यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली माहिती. वक्फ बोर्डाची जागा हडप केल्याचा आरोप जालना शहरातील आफरीन अशफाक कुरेशी यांच्यावर करण्यात आला होता. मात्र हे आरोप बिनबुडाचे असून अशा पद्धतीनं समाजात बदनामी करणाऱ्यांविरोधात आता अब्रुनुकसानीचा खटला दाखल करणार असल्याची माहिती आफरीन कुरेशी यांचे वकील ॲडव्होकेट अकबर शेख यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. जालना शहरातील दर्गा हजरत जानुल्ला शहा येथील परवेज आलम जियाउद्दीन यांनी मंगळ बाजार येथील जागा प्रकरणात आफरीन अशफाक कुरेशी यांच्यावर जागा हडपल्याचा आरोप केला होता. या प्रकरणात प्रसिद्धी माध्यमात बातम्या आल्यानंतर ॲडव्होकेट अकबर शेख यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आफरीन अशफाक कुरेशी यांच्या वतीनं खुलासा केला आहे. या प्रकरणात उल्लेख केलेली मिळकत ही खाजगी असून ती जागा वक्फ बोर्डाची नाही. मात्र परवेज आलम यांनी ही जागा वक्फ बोर्डाची असल्याचा आरोप करत आफरीन कुरेशी यांची बदनामी केल्याप्रकरणी अब्रुनुकसानीचा खटला दाखल करण्याचा इशारा देखील ॲडव्होकेट अकबर शेख यांनी दिलाय. या पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट अकबर शेख, खालेद कुरेशी, नासेर पटेल, अशफाक पटेल आदींची उपस्थिती होती.
आहे की परवेज आलम ज्या व्यक्तीने यापूर्वी बाईटद्वारे हे कळवण्यात आहे की ही मिळकत जी आहे वक्फ प्रॉपर्टी आहे, परंतु वक्फ प्रॉपर्टी असल्याबद्दलचा कोणताही पुरावा परवेज आलमकडे नाही. तसेच परवेज आलम यांनी न्यायालयात दाद मागितली आहे. जोपर्यंत न्यायालयाचा निर्णय लागत नाही तोपर्यंत अशा भडकाऊ बाईटने किंवा लोकांवर दबाव आणण्यासाठी किंवा प्रशासनावर दबाव आणण्यासाठी ती बाईट देण्यात आलेली आहे. वस्तुस्थिती त्यांना माहीत असताना देखील त्यांनी जाणून बुजून हेतू पुरस्कार हे सगळं बाईट आपल्याकडे दिलेलं आहे. याची शहानिशा करण्यासाठी आम्ही तुम्हाला आफरीन अशफाक कुरेशी हे सर्व कागदपत्रे आपल्याला देत आहे. आपण याचा अभ्यास करावा, कारण की याच्यात कळन की न्यायालयाने मंगळ बाजार जी आहे ती 1971ला वक्फ प्रॉपर्टी नसल्याचे जाहीर केलेलं आहे. या न्यायालयाच्या निर्णयानुसार अद्याप कोणी म्हणजे मुजावर असो, खुद्दाम कमिटी असो किंवा परवेज आलमसारखे कोणी पदसिद्ध तथाकथित पदसिद्ध अधिकारी संबोधण्याचा प्रयत्न करत आहे त्यांनी पाहायला पाहिजे, त्यांच्याकडे ते कॉपी मिळेल. आणि वस्तुस्थिती अशी आहे की वक्फ बोर्ड हा या सर्व मिळकतीचा निगराणीकार आहे. ते केअरटेकर असल्यास देखील त्यांनी परवेज आलमला वक्फ मिळकत केवढी आहे याच्याबद्दल पण पत्रव्यवहार केलेला आहे. ते पत्रव्यवहार आपल्याकडे दिलेले आहे मी की त्या पत्रव्यवहारामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे 4491 जी आहे ती फक्त 25.2 चौरस मीटर असल्याचे सांगितले. ही बाब ते आत्ताची आहे, 2025 आहे, 6/11/2025. ते पत्र त्यांच्याकडे असेल, पण ह्या सर्व बाबी त्यांनी आपल्याकडून लपवलेल्या आहेत. त्यामुळं हा जाहीर खुलासा करणे अनिवार्य झालेला आहे. कारण एक पडदानशीन म्हणजे एक स्त्री जी आहे मुस्लिम कायद्यानं पडदानशीन असल्यामुळं ती बाहेर येऊन आपल्याला सांगू शकते, त्यामुळं तिनं मला जो अधिकार दिला तिची जे बाजू आहे ती कायदेशीर बाजू मांडण्यासाठी मी आपल्याला ही बॅट
काय कायदेशीर इशारा देणार तुम्ही यापुढे सुरू आहे?
यापुढं ह्या लोकांविरुद्ध आम्ही डिफेमेशन म्हणजे बदनामीचा जो दावा आहे तो करणार आहे. मानहानीचा, बदनामीचा 1.5 कोटीचा करणार आहे.
नाव सांगा.
कोणाचं?
तुमचं नाव.
मी ॲडव्होकेट अकबर शेख.